आम्ही स्थानिक लोक आहेत. आमचे आता स्थानिक आमचे जुन्या वडिलोपार्जित जागा आहेत, ते आता समजा असे पडीक रान असतात ना, ते पडीक रानाचे सगळी तिथं मग आता आम्ही कसं गोडाऊन भाड्याने दिलं, ते काय पिकत नाही, शेती वगैरे होत नाही, त्यामुळे तिथं आम्ही ते भाड्याने देऊन असं चाललेलं आहे आमचा व्यवसाय. हां, त्याच्यावरती आमचं हे आता भरपूर आहे, कमीत कमी 10, आम्ही आता सांगतो माझ्या अंदाजानुसार 10 वर्षे, त्याच्यापेक्षा जास्त वर्ष आलेले इथं आहे.
किती वर्षापासूनचं हे व्यवसाय आहे आणि
आणि हे खूप मोठं मार्केट आहे. आता इथं कसं आहे, बरेच शेतकऱ्यांना पण याचा फायदा होतो. काय कुणाला लागलं शेतीच्या अवजारं सगळी सामान इकडे भेटतात. काही उदाहरणार्थ काही गोठा बिटा बांधायचा असेल कुणाला, त्याचे पत्रे, वॉल कंपाऊंड करायचं असेल शेतीला, तर इथं सगळं जाळी, अँगल बिंगल सगळं या मार्केटला सगळं भेटतं. असं मार्केट मोठं.
बरोबर आहे, पण हे सगळं अनधिकृत आहे का?
अनधिकृत असेल, पण आमचं काय म्हणणं आहे, पालिकेने आम्हाला एक रूल द्यावा, या रूलनुसार तुम्ही बनवा, हे ठेवा, आम्ही ठेवायला त्या रूलनुसार आम्ही करून घ्यायला तयार आहे. आणि यांचं काय आहे, यांना स्मार्ट सिटी करायचं, त्याला आमचा विरोध नाही आहे. तुमचं जे येतं समजा रस्त्यात कुठं जाते काय जाते ते तर आम्हाला सांगा, आम्ही ते तुम्हाला मोकळं करून देऊ. बरोबर, आणि थांबलं पाहिजे जरा 4-5 वर्ष जरी थांबवलं पाहिजे, जेव्हा स्मार्ट व्हायचं. तुम्हाला जर का काही रस्ता करायचा आहे, पालिकेला आमचा विरोध नाही स्मार्ट सिटी करण्याबद्दल. स्मार्ट सिटी पिंपरी चिंचवड हा एक व्हावा ते आमची सगळ्यांची इच्छा आहे, पण एक आम्हाला एक रूल करून दिला पाहिजे की यानुसार तुम्ही करा बाबा, त्यानुसार आम्ही सगळेजण ते त्या पद्धतीने बांधू, काय त्यानुसार पालिकेला टॅक्स पण जाईन, पालिका पण मोठी होईल, स्थानिकांचं पण ह्याच्यावर चाललेलं आहे. बऱ्याच जणांचा रोजगार इथं, आता हे बाहेरून भरपूर लोक आलेले इकडे, ते त्यांचा रोजगार असेल, भरपूर जणांचे आता दुकान आहे किराणा मालाची वगैरे, ते आता हे सर्व हटल्यानंतर सगळ्यांच्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या आमच्यासारख्या स्थानिकांच्या खोल्या पण आहे, खोल्यांचं पण भाडं आहे, ते सर्व याच्यावरती उदारनिर्वाह चालू आहे म्हणजे सगळ्या स्थानिकांचा.
इनके बगैर इजाजत का कोई एक झोपड़ा बांध के दिखा सकता है? हाँ, पहले नगर पालिका था, क्या था, मतलब ऐसा सब बिना क्या बोलते हैं उसको, नगर पालिका। ये बाद में नगर महापालिका आया ना, पहले क्या था, नगर पालिका था। सब ऐसा अपना काम लिए, परमिशन झोपड़ पट्टी बना के सब बनाए इसको, परमिशन लेके घर पट्टी का। अब वो <clears throat> इन लोग का काम होता है ना, इसको करोड़ करे।
नाही नाही, दुकानं तर आहेत, पण आमचा विषय जो आहे की आमचे जे उद्योजक तिथं एवढ्या वर्ष 30 वर्षापासनं चिखली, कुदळवाडी, पवार वस्ती, मोशी या परिसरामध्ये साधारण 1,500 ते 2,000 लघु उद्योजक ग्रामपंचायत काळापासून तिथं काम करतात, म्हणजे त्यांच्या कंपन्या तिथं आहेत. तर याच्या बाबतीत आमचं म्हणणं एवढंच आहे, महापालिका आयुक्तांना असेल किंवा अजून वर्षी जे कोण मंत्री असतील यांना आमचं एवढंच म्हणणं आहे की एवढ्या वर्षी आम्ही तिथं काम करून आम्ही कॉर्पोरेशनला टॅक्स देतो आहे, राज्याला उत्पन्न देतो आहे, आम्ही परत GST भरतो आहे, परत बाकीचे पण बरेचसे जे कर आहेत ते आम्ही भरतो आहे. म्हणजे आम्ही तिथं रोजगार पण देतो लोकांना. साधारण तिथं 3 लाख लोक त्या इंडस्ट्रीवरती तिथल्या एरियामधले अवलंबून आहेत. तर ह्या लोकांचा आपण रोजगार हिरावून घेणार आहे का? आपण एवढे असंवेदनशील आहोत का की आपल्याला एवढं कळत नाही आहे? एवढी जुनी इंडस्ट्री आहे ती बंद, की तिथं तुम्ही इमिजिएटली 15 दिवसामध्ये सगळं नियमित करून घ्यायला सांगताय. आमचं एकच मागणी आहे की ही कारवाई जी आहे इंडस्ट्रीच्या विरोधातली ही त्वरित थांबवावी.